हमारी पोजीशन ठीक होगी, ऐसा हमें भरोसा लगेगा, तब हम शुरू करेंगे. उसके लिए टाइमलाइन नहीं है, उसके लिए हमारा काम चालू है, हम काम करते रहेंगे. हमें जब ऐसा लगेगा कि अभी हम कर सकते हैं तो कैबिनेट पे हम प्रस्ताव लाएंगे और करेंगे.
दादा, शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, मात्र यावेळेस निर्णय.
एक मिनिट. आम्ही 0% व्याजाने पीक कर्ज देतो शेतकऱ्यांना. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या मार्फत, सॉरी, पंजाबराव व्याज सवलत योजनेच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करतोय. आज शेतकऱ्यांनी AIचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती त्या ठिकाणी केली पाहिजे. उद्याच्याला घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी पण करता आली पाहिजे. उद्याच्याला या सगळ्या गोष्टी करता येतात, पण मग विकास कामाला निधी कमी पडतोय. आज मोठ्या प्रमाणावर विकास कामाचा पण निधी कुठेही कमी न पडून देता आम्ही ह्या योजना पुढं चालू ठेवण्याचा अर्थसंकल्प दिलेला आहे.
शेतकऱ्यांना
ते झालं ना, त्या दिलंय ना, तरतूद केली ना.
शेतकऱ्यांना शून्य बिलाचे तुम्ही सांगितलं होतं.
मग केली.
निवडणुकीच्या काळात शून्य बिल आलं, मात्र आता जे बिल येत आहे त्यामध्ये
आत्ता कुठं बिल आलं?
बिल आलंय, वाटप झालेलं नाही.
नाही रे बाबा आलं.
या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटलांनी
नाही, ते काही सांगतात. त्यांना काय आता कुठला मुद्दा मिळालेला नाही ना, म्हणून काही सांगतात. मला बिल दाखव.
दादा, ऑनलाईन ते बिल ऑनलाईन बिल दिसतंय.
3, 5, ऐक ना बाबा, 3, 5, 7.5 ह्याचं वीज बिल माफ झालेलं आहे. माफ नाही, माफ नाही. राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतनं शेतकऱ्यांचे जवळपास 17 ते 17,500 कोटी रुपये हे महावितरणला भरत असतं.
दादा, जे मार्च 2024च्या पूर्वीची थकबाकी आहे ती वसूल केली जाणार आहे का नाही केली जाणार आहे, ती वेव केली जाणार आहे?
अहो, मागेच सांगितलेलं आहे की हो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस ऊर्जा खातं त्यांच्याकडेच होतं, आजही त्यांच्याकडे आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं, मागचं बिल मागणार नाही, पुढचं बिल द्यायचं नाही, अशी स्वतः घोषणा केलेली होती.
दादा, छत्रपती संभाजी महाराज स्मारकाची आपण घोषणा केली. 10 वर्षापूर्वी असंच शिवाजी महाराजांच्या स्मारकाची घोषणा केली, ते आता कुठं काम आहे, काय हे स्मारक कधीपर्यंत येईल का स्मारक?
हो का? ऐका ऐका. हा, ऐका. हा, आपण करताना चांगल्या भावनेने, हे सगळे आपले युगपुरुष आहेत, आदर्श आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यात कुणाचंही दुमत नाही. पण जिथं शिवाजी महाराजांचं स्मारक करणार होते अरबी समुद्रात, त्यामध्ये जो काही बाकीच्या गोष्टी असतात, तिथं सुप्रीम कोर्टामध्ये काही ती मॅटर आहे. आज तिथं काही वेगळे समस्या निर्माण झालेल्या आहेत की तिथला खडक, कारण एवढं मोठं स्मारक करत असताना तिथं मागं एकदा आपण अनुभव घेतलेला आहे, मालवणला काय झालेलं आहे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांचं वडू आणि तुळापूर शिरूर तालुक्यात इथं समाधीचं आणि स्मारकाचं काम चाललेलं आहे 350 कोटी रुपयाचं. आत्ता पत्रकारांनी एक गाडी घ्या आणि तिथं जाऊन बघा, काम जोरात चाललेलं आहे. माझं स्वतःचं तिथं बारकाईनं लक्ष आहे, कारण मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आणि त्यामुळं एक योद्धा कसा असावा, एकही लढाई न हरलेला राजा हा कसा असावा, त्याच्यामध्ये स्वराज्याचं रक्षण करणारा हा राजा छत्रपती कसा असावा, ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहेत. आणि त्याच्यामुळं तिथं स्मारक चाललंय. आता महाराजांना जिथं वेगळ्या पद्धतीनं फितुरी झाली, काही लोकांनी फितुरी केली आणि औरंगजेबाची नेमकी एक टीम तिथं आली, ती संगमेश्वरला आली रत्नागिरी जिल्ह्यात. तिथं जिथं त्यांचं वास्तव्य होतंय तो परिसर आपण ताब्यामध्ये घेऊन तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन तिथं अतिशय छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला साजेसं स्मारक हे राज्य सरकारने करायचा निर्णय या अर्थसंकल्पामध्ये केला.
कधीपर्यंत होणार आहे स्मारक?
अरे तू काय असं गेलं की वीट लावली की स्मारक होत नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
मी म्हणूनच मी तुला सांगितलं की तू आत्ता तुळापूर आणि वडूला चल, तिथं काम किती दर्जेदार चाललंय ते बघ. ते हेरिटेज दगडी काम आहे, नेवासामधनं दगड आणला जातोय, इतकं अप्रतिम काम चाललेलं आहे. ऐक ऐक जरा, आता इथं आपल्याला खडकचा प्रश्न नाहीये, समुद्रामध्ये जो काही भाग आहे इथं जे स्मारक करायचंय ते जमिनीवर करायचंय. आता जर तिथं पाया लवकर लागत नसेल तर पायलिंग घेता येतं. असे वेगवेगळी टेक्नॉलॉजी बांधकामामध्ये आहे, त्याच्यामुळं ह्या स्मारकाला विलंब लागणार नाही. ते स्मारक अतिशय देखणं, सगळ्यांना एक अभिमान वाटेल असं. आणि ज्यांना म्हणजे आता छावा चित्रपटामुळं महाराज कसे होते ते देशाला कळून चुकलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक जण तिथं आता जायला लागलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं स्मारक तुम्हालाही त्यावेळेस बघितल्यानंतर अभिमान वाटेल आणि आनंद वाटेल असं स्मारक करणार.
दादा, औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून बाहेर. दादा, औरंगजेबाची कबर दादा, दादा,
एक एक थांब. अगं थांब, तिथे बोलतायत ना, अगं काय लाडक्या बहिणी फारच जोरात यायला लागले. हा ऐका ना, त्यामध्ये आता जॅकेट कुठलं घालायचं, मागच्या वेळेस तसंच होतं, पुन्हा तेच घातलं तर काही न वाटायचं याला दुसरी जॅकेट आहेत का नाही. म्हणून आता मी एक तुम्ही आता आठवण करून दिली म्हणून मी ज्यावेळेस रिप्लाय देणार आहे, आता उद्या आणि परवा अर्थसंकल्पावर चर्चा आहे, रिप्लाय देताना वरच्या सभागृहात आमचे आशिष जयस्वालजी देणार आहेत, खालच्या सभागृहामध्ये मी देणार आहे, त्यावेळेस तशा कलरचं जॅकेट घालून ये.
दादा, कांग्रेस के नेता विजय वडेट्टीवार का ये बयान आया है, औरंगजेब.